सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांचं जे वाहतं म्हणजे परिस्थिती आता सध्याची महाराष्ट्रामध्ये तळागाळापर्यंत जे उद्धव साहेबांचं कौतुक व्हायला लागलं आहे किंवा उद्धव साहेबांना जे लोकांनी जनतेनं मनावर घेतलेलं आहे त्याचं परिणाम या भाजपला कुठंतरी भोगावा लागत आहे प्रत्येक वेळेला, कारण का त्यांचं जनमत कमी होत चाललेलं आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टी काय तर ठराविक भुंकणारी लोकं तयार केलेली आहेत. एक कोकणामध्ये भुंकायला सोडलेलं आहे आणि एक आपल्या भागामध्ये भुंकायला सोडलेलं आहे. अशी दोन दोन तीन तीन माणसं नुसतं भुंकण्यासाठी फक्त पक्षाला बदनामी करायची, नेते लोकांना बदनाम करायचं, ह्याच्यासाठी ठराविक लोकं नेमलेले आहेत. आणि त्यातलाच एक भाग म्हणून आज सांगली जिल्ह्यामध्ये एक आता कसं असं लोकप्रतिनिधी पंचायत समिती सदस्य म्हणू शकतोय आपण निवडून आलेल्याला, जिल्हा परिषदला जिल्हा परिषद सदस्य म्हणू शकतोय, पण आमदारकी निवडून आलेला पण काय ते पद असतं, ते पद देखील आज घेणं म्हणजे मला ते निर्लज्जपणासारखं वाटतं, त्या पदाचा अपमान आहे तो. असा माणूस इथं एक पडळकर नावाची व्यक्ती आज उद्धवजींच्या नावावर बोलतो, कुठल्या पद्धतीत बोलतो तो की उद्धव साहेबांना कशाची म्हणजे आता ते मला मी बोलू नये, पण त्यांना हे ओळखलं पाहिजे, त्यांचं वस्तुस्थिती बाबा त्यांना थोडं आत्मचिंतन केलं पाहिजे की आपण काय आहे, आपण काय होतो, ह्याच्यानंतर लोकांच्यावर टीका करावी. टीका टीका करत असताना आपण त्याला चांगल्या संस्कृतीत जन्माला पण यावं लागतं, चांगले विचार आपल्यावर लावावे लागतात. ह्यांचे विचार कसले घाणेरडे विचार आहेत, त्या विचारांना तोंडातनं ह्यांचे विचार बाहेर पडल्यात. उद्धव साहेबांच्या सारख्यावर आज माणूस हा बोलतो, पण त्यांना हे माहीत नाही त्यांनी त्यांचं राजकीय जीवन, त्या आमदाराचं राजकीय जीवन हे फक्त लोकांना शिव्या देऊन मोठं झालेलं आहे. तिथं आर आर पाटलांना एके वेळेस शिवी देणं, नंतर संजय काकांना शिवी देणं, नंतर शरद पवार साहेबांना शिवी देणं, लोकांना शिव्या द्यायचं आणि स्वतः मोठं व्हायचं, हा इथल्या आमदाराचा हा धंदा आहे. परंतु त्यांना हे लक्षात ठेवलं पाहिजे, आत्ता पाला शिवसेनेची आहे आणि ह्या महाराष्ट्रातला शिवसैनिक उद्धव साहेबांना बोललेलं कदापि खपवून घेतलं जाणार नाही. त्यांनी तोंड सांभाळलं तर ठीक आहे, नसेल तर पुढल्या येणाऱ्या काळामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शिवसैनिक ह्या आमदाराला तसाच धडा शिकवणार, एवढं मी ठामपणे एक जिल्हा प्रमुख म्हणून मी इथं सांगू इच्छितो. त्यांनी तोंड सांभाळावं, कुणाला काय बोलता याची मर्यादा ठेवावी आणि देवेंद्र फडणवीसांना देखील भारतीय जनता पार्टीनं यांना आळा आणावा, नसेल तर याचा परिणाम त्यांना देखील येणाऱ्या काळामध्ये भोगायला लागतील, एवढंच मी सांगू इच्छितो इथं.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.